परफेक्ट अकॅडमी कोकणातून I I T, N I T आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. आमची वैशिष्ट्ये: पंधरा वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि I T सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, अकरावी आणि बारावीच्या मोजक्याच जागा शिल्लक. चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, kudal. संपर्क त्र्याण्णव पंचवीस शून्य एक चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न. नमस्कार, आपण आता आहोत मुंबई गोवा महामार्गावर पणदूर या गावामध्ये. दर्शको, आपल्याला माहितीच आहे मुंबई गोवा महामार्ग जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याचं काम अजून पूर्ण देखील झालेलं नाही आहे आणि असं असताना देखील नुकती कुठे दोन वर्षही झाली आहेत रस्त्याला करून आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो दोन वर्ष अजून रस्त्याला पूर्णही झाली नाहीत आणि या ठिकाणी खड्डे कसे पडलेत आपण पाहू शकतो आणि कशी नुसतं पॅच मारून, डांबराचा पॅच मारून हे खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण या ठिकाणी देखील पाहू शकतो फ्लेवर बॉक्स बसून इकडे जो मोठा खड्डा होता तो देखील बुजवण्यात आलाय. दोन वर्ष देखील रस्त्याला झालेली नाहीत आणि असं असताना देखील खड्डे पडतात रस्त्याला आणि त्या ठिकाणी फ्लेवर बॉक्स बसवले जातात. आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपल्यासोबत manase तालुकाध्यक्ष प्रसाद गावडे आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. प्रसादजी, काय सांगाल, हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि महामार्ग हे काम रस्त्याचं पूर्ण होऊन दोन वर्ष देखील झालेलं नाहीत. हा राष्ट्रीय महामार्ग आणि या राष्ट्रीय महामार्गाला असे दोन वर्षात खड्डे पडलेत, काय सांगाल?
नमस्कार. मुळात ह्या गोष्टीचं कौतुक करावं की कीव करावी असा एक शंका आज मनात येते आहे, कारण ज्या आपल्या राष्ट्रीय महामार्गाचा सुधारणा आणि रुंदीकरण उपक्रम हाती घेतला प्रशासनाने त्याला दोन वर्ष पण झालेले नाहीत, अजून या रस्त्याचं महामार्गाचं उद्घाटन झालेलं नाही आहे आणि तरीसुद्धा जी इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल, टोलसाठी जेवढी घाई गडबड करत होते तर तेवढी या रस्त्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने केलेली आहे का किंवा नागरिकांच्या ये जा वाहनधारकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने केलेली आहे का, तर ती असून दिसत नाही आहे. आज जर बघत असाल तर जागोजागी खड्डे पडतायत. आपण ज्या स्पॉटवर उभे आहोत हा वेताळ बांबर्डे आणि पणदूर परिसर आहे. हा मुळातच तांत्रिकदृष्ट्या जर विचार केला तर हा ब्लू झोनमध्ये येतो, पाण्याच्या झोनमध्ये येतो. या ठिकाणी कॉन्क्रीटचाच रस्ता असणं हे गरजेचं होतं. अशा पद्धतीचं प्लॅनिंग ह्या महामार्गाचं होणं गरजेचं होतं. परंतु ज्या पद्धतीचं हे काम केलं गेलं हे फक्त ओढून काढण्याचं काम केलं, अक्षरशः थूक लावण्याचं काम केलेलं आहे. आणि दिलीप बिल्डकॉन हे नाव मोठं लक्षण खोटं अशा पद्धतीची परिस्थिती आज सिंधुदुर्गवासियांनी अनुभवलेली आहे.
बरं प्रसादजी, ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या ठिकाणी फ्लेवर बॉक्स बसवण्यात येत आहेत. हे फ्लेवर बॉक्स किती किती दिवस टिकतील असं तुम्हाला वाटतं?
एक दोन दिवसापूर्वी आमच्या मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी रस्ता अडवलेला होता आणि त्यावेळी ज्यावेळी आम्ही संबंधित यंत्रणेकडे विचारणा केली त्यावेळी पावसाळा आहे, आपल्याकडे पाऊस खूप पडतो, त्यामुळे इतर आपल्याकडे काही गोष्टी यंत्रणा नाही अशा पद्धतीचं त्यांनी सांगून आपली जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केलेला होता. मनसेच्या माध्यमातून आम्ही त्यांना हाच प्रयत्न केला होता की बाबा केरळमध्ये सुद्धा असाच पाऊस पडतो, गोव्यामध्ये असाच पाऊस पडतो, परंतु सिंधुदुर्गातच अशा पद्धतीने रस्त्याची दयनीय अवस्था का होते आहे? आणि जर एकीकडे आम्ही देशाचा सुवर्ण महोत्सव साजरा करणार आहोत पंच्याहत्तरवा, आणि पंच्याहत्तर वर्षात जर अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आमच्या या सर्व इंजिनियर किंवा अभियंत्यांनी आणली असेल की जर पेवर ब्लॉकने आपलं डांबरीकरण जर तात्पुरती मलमपट्टी करायची तर ह्याला काय हसावं की रडावं हाच मोठा प्रश्न आहे.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न आहे, याला manase स्टाईल काय उत्तर द्या?
आज जर बघितलं असत तर त्या दिवशी सुद्धा आम्ही माध्यमांसमोर क्लिअर केलेलं होतं. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही हेच गोष्टी दिलीप बिल्डकॉन असेल, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल, ना जिल्हा आपली यंत्रणा असेल, प्रशासकीय यंत्रणा, आज येणारा चतुर्थीचा सण आहे. आज तुम्ही जर बघत असाल तर चतुर्थीसाठी लाखो हजारो आपले या ठिकाणी जे काय भाविक असतात ते सिंधुदुर्गामध्ये येत असतात आपल्या गावाकडे. हे असताना जर खड्ड्यांमुळे कुठल्या गाडीचं ॲक्सिडेंट होऊन त्याच्यामध्ये जीवितहानी झाली तर गाठ मनसेची असणार आहे. आम्ही त्या दिवशी सुद्धा त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की रस्त्यावर येऊन फोडून काढणार अशा पद्धतीच्या सूचना आम्ही मनसेच्या माध्यमातून केलेल्या आहेत. आणि ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की ही वेळ आमच्यावर महामार्ग प्राधिकरण असेल किंवा दिलीप बिल्डकॉनचे अधिकारी असतील यांनी आणू नये.
तर या ठिकाणी आता गणेश चतुर्थीचा सीझन येतोय, बऱ्याचशे बऱ्याच प्रमाणात मुंबईकर हे मुंबईहून गावाच्या दिशेने येत असताना असं असताना एखादा जर अपघात झाला आणि कुठेतरी दुर्घटना या ठिकाणी घडली तर गाठ थेट मनसे मनसेशी असा इशारा manase तालुकाध्यक्ष प्रसाद गावडे यांनी दिलाय. चिन्मय घोगळे, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.